PM किसान पोर्टलवर चुकीचा नंबर नमूद केला, आता दुरुस्त करता येणार. बुलढाणा जिल्ह्यातील 1321 शेतकऱ्यांना बदलावा लागणार नंबर. PM किसान योजनेसाठी पोर्टलवर नजर चुकीने चुकीचा मोबाईल क्रमांक नमूद करणाऱ्या शेतकरी लाभार्थ्यांसाठी कृषी विभागाची सुखद वार्ता आहे. या लाभार्थ्यांना 31 ऑगस्टपर्यंत संकेतस्थळावर चुकीच्या मोबाईल क्रमांकाची दुरुस्ती करता येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1321 शेतकऱ्यांना आपला मोबाईल क्रमांक बदलावा लागणार आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट करायचा असेल तर सिंपल आहे, आपण Description आपली वेबसाईट दिलेली आहे, त्यावरती संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. कशा प्रकारे तुम्ही स्टेप फॉलो करून तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट करू शकता, किंवा मी एकदा शॉर्टली सांगतो, तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला सर्वप्रथम केंद्र शासनाच्या pmkisan.gov.in या वेबसाईटवरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला फार्मर कॉर्नर असे ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला अपडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर अपडेट मोबाईल नंबर हा विंडो ओपन झाल्यानंतर त्यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार क्रमांक टाकल्यानंतर आपला मोबाईल क्रमांक अपडेट करून घ्या. त्यानंतर शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक अपडेट होणार आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीनचे उभे पीक सडले, बळीराजा हतबल. शेगाव तालुक्यातील खातखेड बोंडगाव शिवारातील प्रकार. शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा अशा प्रकारचे नुकसान झाले असेल तर कमेंटमध्ये तुमचा जिल्हा व तुमचे नाव आम्हाला नक्की सांगा. प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध पिकांची स्पर्धा, शेतकऱ्यांचा प्रतिसाद, सहभागासाठी 31 ऑगस्टपर्यंत संधी. या स्पर्धेमध्ये भाग नोंदवण्यासाठी किमान 1 एकर क्षेत्रावरती लागवड केलेली असणे आवश्यक असणार आहे. अकोला जिल्ह्यातील नुकसानीचा अहवाल तयार, मदतीसाठी हवे 9.64 कोटी रुपये. पाऊस पुरामुळे 10,000वर शेतकऱ्यांच्या पिकांचे झाले नुकसान. यंदाच्या पावसाळ्यात गेल्या जून व जुलैमध्ये पाऊस आणि पुराच्या तडाख्यामध्ये अकोला जिल्ह्यातील पीक नुकसानीच्या पंचनाम्याचा अहवाल सोमवारी जिल्हा प्रशासनामार्फत तयार करण्यात आलेला आहे. त्यानुसार अकोला जिल्ह्यातील 7 पैकी 5 तालुक्यांमध्ये 10,506 शेतकऱ्यांचे 9,588 हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या आपल्या पेजवरती तुम्हाला दररोज बघायला मिळतात, त्यामुळे आपल्या पेजला तुम्ही अजून सुद्धा फॉलो नसेल केले तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या. 50,000पर्यंत अनुदान मिळणार, अर्ज केला का? महात्मा फुले विकास महामंडळाची योजना. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या विविध योजनांमधून 50,000 ते 50 लाखांपर्यंत अर्थसहाय्य व 25,000 ते 50,000पर्यंत अनुदान दिले जाणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रांसह महामंडळाकडे अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. तुम्हाला सुद्धा अर्ज करायचा असेल तर याविषयीची माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटून जाईल. व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून घ्या. 30 सप्टेंबरपर्यंत करा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. येत्या 30 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती नाही केली, पीक विमा दिला नाही तर सत्ताधारी पक्षाविरोधात मतदान करून त्यांना वाजवा. नागरिकांना नवीन योजनांच्या नांदी लावण्यापेक्षा आयुष्याच्या सुविधा द्या, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कांदा लावला 75,000 हेक्टर, विमा काढला 2.63 लाख हेक्टरचा, पुन्हा बनवेगिरी, एकपट लागवड चौपट विमा.
रेशन धान्य धान्यासह रेशन कार्डाच्याही मांडल्या समस्या. पारदर्शकतेसाठी ऑनलाईन सेवा तरी लाभार्थ्यांच्या तक्रारी. सोयाबीन कापूस उत्पादकांना अर्थसहाय्य, सरसकट अनुदानाच्या आदेशाची उत्सुकता. या योजनेच्या माध्यमातून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.20 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 0.20 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. किडीच्या प्रादुर्भावामुळे सोयाबीन कपाशी धोक्यात, कृषी विभागाचा सल्ला मिळेना. सोयाबीनचा खर्च वाढला पण दर वाढलाच नाही. हंगाम जवळ आला, उत्पादक शेतकरी संकटात. केंद्र सरकारने सुरू असलेल्या हंगामासाठी सोयाबीनला 4892 प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केलेला असताना सध्या शेतकऱ्यांना बाजारामध्ये 3500 ते 4100 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमधून प्रचंड प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना मदत मिळणार. तीर्थपुरी येथे सन 2022 मध्ये अतिवृष्टी तसेच डिसेंबर 2023 मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. पीक कापणी कालावधी आणखी 15 दिवस अलीकडे आल्याने फटका. पावसाने झाले पिकांचे नुकसान, 72 तासांमध्ये द्या पूर्वसूचना. शेती पिकांचे नुकसान झाल्यास पीक कापणी कालावधीच्या अगोदर 15 दिवस म्हणजेच 15 सप्टेंबरच्या आतील पूर्वसूचनांना संपूर्ण भरपाई मिळू शकते. मागच्या महिन्यामध्ये 50 कोटींचे राहिले होते वितरण. अतिवृष्टीच्या मदत वाटपाला गती, केवळ 24 कोटी शिल्लक. अवकाळीमुळे झाले होते नुकसान 248 कोटी रुपये. अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. 2.5 लाखांमध्ये विहीर बांधताना खिसा आटला साहेब, डोळ्यात डबडब पाणी. नरेगातून 5 लाख, कृषी स्वावलंबन व बिरसा मुंडा सिंचन विहिरींना 2.5 लाखच. दाजींचा खिसा हाणायचा लाखांनी, बहिणीला द्यायचे हजारांनी. सरकारवर उपरोधिक टीकांच्या झडत्या. सोयाबीनचे दर पडल्याने सोशल मीडियावर वादळ. शेतकरी मित्रांनो, बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.